नमोबुद्धाय, जय भीम. मला सांगायला अत्यंत आनंद होतो आहे की येत्या ऑक्टोबर अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला भीमपुत्र टेक्सादादा गायकवाड की ज्यांनी प्रबुद्ध रंगभूमीच्या माध्यमातून नाट्यक्षेत्र चित्रपटसृष्टीमध्ये एक सामाजिक परिवर्तनाची परिवर्तनाचा संदेश देणाऱ्या चित्रपट निर्मिती केली, ते धम्मभूमीचे विकास प्रणते आणि प्रबुद्ध रंगभूमीचे निर्माते शिल्पकार आदरणीय टेक्सादादा गायकवाड यांचा अकरा ऑक्टोबरला उद्याच्या अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला पैगाम नावाचा चित्रपट की जो खैरलांजीची घटना घडली, या खैरलांजीच्या अत्यंत माणुसकीला काळीमा फसणारी जी घटना गेली त्याच्या सत्य घटनेवर आणि वास्तव घटनेवर आधारित भीमपुत्र टेक्सादादा गायकवाड यांचा चित्रपट अकरा पैगाम नावाचा चित्रपट अकरा अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये, हा हिंदी चित्रपट आहे आणि संपूर्ण देशामध्ये तो प्रदर्शित होतोय. त्याचं पोस्टर हे माझ्याजवळ आहे. पैगाम पैगाम नावाचा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशभरात प्रदर्शित होतोय. आपल्या सर्वांना माहीत आहे की खैरलांजीची जी घटना घडली ती या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र, देश आणि जग हादरलो. जगामध्ये याचा प्रतिक्रिया जगामध्ये उमटल्या होत्या. अत्यंत माणुसकीच्या माणुसकीला काळिंबा फासणाऱ्या ह्या घटना होत्या, घटना घडली होती. जातीच्या नावाखाली माणसामध्ये जे उच्च नीतीचा भेद निर्माण केला आहे, स्पृश अस्पृश्यतेचा भेद निर्माण केलेला आहे, दलित सवर्णाचा जो भेद निर्माण केलेला आहे, ह्या भेद जाती त्या माणसाच्या प्रवृत्तीनं आणि जाती व्यवस्थेनं घेतलेला तो बळी होता. खरं तर विदेशी आतंकवादानं जेवढं ह्या देशाचं नुकसान नाही केलं तेवढं हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवादी आतंकवादानं, जाती व्यवस्थेनं या समाजाचं, या देशाचं वाटोळ आणि नुकसान केलेलं आहे. म्हणून जातीच्या आधारावर जो माणसामध्ये भेद निर्माण करतो, धर्माची त्याला मान्यता देते, आजही धर्माची त्याला बळकटी देते, तो मनुवादी आतंकवाद, ब्राह्मणवादी विचार हाच खरा ह्या देशातला सगळ्यात मोठा दहशतवाद आहे, सगळ्यात मोठा आतंकवाद आहे. आणि या आतंकवादाने माणूस, समाज आणि राष्ट्राचं अपमान केलेला आहे. ह्याच मनुवादी आणि ब्राह्मणवादी आतंकवादानं घेतलेला बळी आणि अत्यंत माणसाच्या जीवनाला काळीमा आणि तिरस्कार आणणारी घटना म्हणजे खैरलांजीची घटना. मी या घटनेचा तिरस्कार करत असताना, धिक्कार करत असताना, मी माणूस म्हणून जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत खैरलांजीच्या घटनेवरून सतत अस्वस्थता माझ्या मनात शेवटच्या श्वास आशेपर्यंत ही अस्वस्थ अस्वस्थता आणि चीड आणणारी बाब आणि भावना माझ्या मनातून कधीच जाणार नाही. एवढी भयानक घटना या महाराष्ट्रामध्ये घडले आणि या चित्र ह्या घटनेवर आधारित आदरणीय टेक्सादादा गायकवाड यांचा पैगाम चित्रपट उद्याच्या अकरा ऑक्टोबरला संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये प्रदर्शित होत आहे. मी या माध्यमातून आपल्याला आव्हान करेल की सर्वांनी जो जो माणूस आहे, मग कोणत्याही जाती धर्माचा असो, जो जो माणूसातली माणुसकीची संवेदना ज्यांच्यामध्ये शिल्लक आहे त्यांनी सर्व समाज बांधवांनी, बहुजन बांधवांनी, सर्व समाज माणसांनी, देशातील भारतीय नागरिकांनी हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन अकरा ऑक्टोबरला जाऊन प्रत्यक्ष चित्रपट पाहावा आणि माणुसकीच्या चळवळीमध्ये आपण माणूस असल्याचं सिद्ध करावं आणि माणुसकीच्या चळवळीमध्ये योगदान द्यावं. खरं तर हा चित्रपट नसून माणुसकीच्या चांगुलपणाचा संदेश देणारा पैगाम आहे. नावा नाव ह्या चित्रपटाचं पैगामच आहे आणि पैगाम नावाप्रमाणेच मानवतावादी विचाराचा, जाती अंताचा विचाराचा आणि प्रबुद्ध माणूस, प्रबुद्ध समाज आणि प्रबुद्ध राष्ट्र देणारा पैगाम आणि संदेश देणारा हा चित्रपट आहे. ह्या पैगाम चित्रपटाचं नुकतंच मुंबईला आदर अंधेरीमध्ये प्रीमियर शो झाला. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तो प्रीमियर शो झाला आणि पत्रकार परिषद झाली. त्या प्रीमियर शोमध्ये मीही प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होतो आणि त्या चित्रपटातील तो ट्रेलर थोडासा पाहिल्यानंतर त्या चित्रपटात त्याची ती भूमिका केलेली आहे. आदरणीय टेक्सादादा गायकवाड भोतमांगे यांची भूमिका करताना त्यांच्या तोंडून एक वाक्य निघाले, ते अत्यंत मला भावलं आणि हा संपूर्ण मानव जातीला, मानवी समूहाला दिलेला चांग माणसाच्या चांगुलपणाचा संदेश आहे. आणि ते असे म्हणतात की हैवान भी इंसान बनेगा बौद्ध धम्म के विचारों से. म्हणजे हैवान सुद्धा माणूस बनेल बौद्ध धर्माच्या विचार आणि संस्काराने, असा संदेश देणारा हा चित्रपट आहे. आणि खरोखरच माणसानं माणूस बनावं हे माणसाचं ध्येय असावं. बौद्ध धर्मानंच जातीची मानसिकता आणि जातीची भावना नष्ट होऊन माणसाचा चांगुलपणा माणसा मानवी जीवनामध्ये निर्माण करणारा हा पैगाम चित्रपट आहे, हा संदेश द्या देणारा चित्रपट आहे. आणि त्याहीपेक्षा मी आणखी एक मुद्दा ह्या ठिकाणी मांडेल की हा पैगाम चित्रपट भीमपुत्र टेक्सादादा गायकवाड यांचा हा पैगाम नावाचा सत्य घटनेवर आधारित हिंदी चित्रपट हा मराठी आणि हिंदी चित्रपटाला नव्हेच तर संपूर्ण चित्रपटसृष्टीला नवा आयाम देणारा चित्रपट आहे. कारण प्रभू चित्रपट हे केवळ मनोरंजनाचे साधन नसून सामाजिक प्रबोधनाचा, सामाजिक परिवर्तनाचा संदेश देणारा सुद्धा चित्रपट असू शकतो. असा संदेश देणारा मराठी चित्रपटसृष्टीत नव्हे तर हिंदी सृष्टी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये एक नवा इतिहास निर्माण करणारा हा पैगाम चित्रपट उद्या अकरा ऑक्टोबरला संपूर्ण देशामध्ये प्रदर्शित होत आहे. माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे की या चित्रपटामध्ये चित्रपट पाहण्यासाठी किमान आंबेडकरी समाजानं किंवा बौद्ध समाजानं नव्हे तर संपूर्ण बहुजन समाजानं ही दहा टक्के लोकांनी दर अकरा तारखेला आपापल्या भागामध्ये चित्रपट थिएटरमध्ये जाऊन, चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन हा पैगाम चित्रपट पाहावा. निश्चितपणे आपल्या ब्राह्मणी व्यवस्था, ब्राह्मण मुठभर उच्चवर्णीयांची जी मराठी आणि हिंदी चित्रपट सृष्टीमध्ये जो दबदबा आहे, तो वर्चस्व आहे, त्या वर्चस्वाला छेद देणाऱ्या आमचीही माणसं हिंदी चित्रपटासृष्टीत गेले पाहिजे. आमचीही भूमिका, आमचाही वास्तव इतिहास त्या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांसमोर यावा. म्हणजेच नागराज मंजुळेने मराठी चित्रपटसृष्टीला धक्का देऊन आपली ही व्यवस्था मोडून काढून वास्तविक चित्रपट पाहण्याचा प्रेक्षक वर्ग तयार केला. त्याच पद्धतीनं आदरणीय टेक्सा दादा गायकवाड यांनी नाट्यभूमीची प प्र नाट्यभूमीला वळ वळण लाव योग्य वळण लावलं, नाट्यभूमीला प्रबुद्ध नाव देऊन हे ना रंग प्रबुद्ध रंगभूमी करून प्रबुद्ध भारताचा संदेश नाट्यभूमीतून सुद्धा दिला. आणि आता देहूरोड धम्मभूमीतूनच्या माध्यमातून सुद्धा की जे विकास त्याच्या धम्म देहूरोड धम्मभूमी चोवीस पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्नला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मभूमी देहूरोड येथे त्या बाबा भगवान बुद्धांच्या उघड्या डोळ्याची मूर्तीची प्रतिष्ठापना करून या देशात बौद्ध धम्माचे शत्रू हे कधीच राहू शकत नाही, तर माणुसकीच्या चांगुलपणाचे मित्रत्वाचं नातं देणारं धम्मभूमीचे विकास प्रणेते असणाऱ्या टेक्सा दादा गायकवाड यांचा पैगाम चित्रपट येतोय, तो सर्वांनी पाहावा. मीही येणार आहे अकरा तारखेला. मीही चित्रपटसृष्टीमध्ये चित्रपटगृहामध्ये जाऊन स्वतः किमान मी किमान वीस लोकांना घेऊन स्वतः माझ्या माझ्या भागामध्ये चित्रपटगृहामध्ये हा पैगाम चित्रपट अकरा ऑक्टोबरला, उद्याच्या अकरा ऑक्टोबरला पाहण्यासाठी जातोय. आपणही हा आपापल्या भागामध्ये हा पैगाम मानवतावादी विचाराचा संदेश आणि पैगाम देणारा हा चित्रपट पाहावा आणि मराठी चित्रपटसृष्टीत, हिंदी चित्रपटसृष्टीत आंबेडकरवादी विचाराचा, प्रबुद्ध चळवळीच्या विचाराचा एक ताकद निर्माण व्हावी, एक आयाम नवा आयाम निर्माण व्हावा, एक प्रस्ता एक प्रबुद्ध चळवळीमध्ये योगदान देण्यासाठी, बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करण्यासाठी, आणि हा माणसानं माणूस बनावं, मानवतावादीचं सुंदर जग निर्माण करणारं, मानवी कल्याणाचं सुंदर जग निर्माण व्हावं आणि ते बौद्ध धम्मानंच निर्माण होऊ शकतो, बौद्ध धम्मानंच इथला माणूस हा माणूस बनवू शकतो, हा संदेश देणारा पैगाम चित्रपट आहे, तो सर्वांनी पाहावा एवढीच विनंती या ठिकाणी करतो. नमो बुद्धाय, जय भीम.